मराठा समाजाच्या बांधवांना एवढंच सांगणं आहे आणि माझे मराठी योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी आम्ही अंबड तालुका हस्तपोखरी ह्या गावातून आलेलो आहे आणि आम्ही पूर्ण अंतरवाली सराटी ते इथपर्यंत त्यांच्यासोबत पायी आलेलो आहे. आणि त्यांचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, हे खरे क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे यांच्या मुलाबाळाची न फिकर करता हे आपल्या सकल मराठा बांधवाच्या मुलाबाळाची पूर्ण फिकर करत आहे. मीडियाच्या माध्यमातून मी एकच सांगू शकतो, माझ्या डोळ्याचा शेण आहे, मी मनोज दादाची मुलं लेकरं बाळं रडताना बघितलेले आहे आणि हे आपल्या मुलाबाळासाठी इथपर्यंत संघर्ष करीत आहे. एक मराठा लाख मराठा. इथले समाज बांधव गुलाल घेऊन ट्रकनी उभे आहेत. फक्त हे सरकार झोपी गेलेलं आहे आणि ह्या सरकारला जागी करण्यासाठी आम्ही मुंबईत आलेलो आहे. इथं खूप आमची सुविधा आहे, पण आम्हाला हे क्षण, ह्यो क्षण जो आहे ह्यो दादाच्या सोबत राहून आम्ही गुलाल घेणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.